धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील 100 फुटी रोड, चाळीसगाव रोड क्रॉसवरील युनिटी सर्कल आणि स्टेशन रोडवरील डी मार्ट परिसर येथे प्रवाशांसाठी बसथांबा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आझाद हिंद संघटना यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयाला निवेदन देण्यात आले. हे निवेदन माजी आमदार फारुख शाह साहेब यांच्या आदेशावरून व शकील शेख यांच्या तक्रारीनुसार देण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मुंबई आग्रा महामार्गावरून स्टेशन रोडमार्गे जाणारा हा मार्ग मुस्लिम बहुल परिसरातून जातो. या परिसरात पश्चिम हुडको, पूर्व हुडको, पवननगर, गरीबनवाज नगर, शब्बीर नगर, आमेनाबाद इब्राहिम मस्जिद परिसर, अंबिका नगर, शादाब नगर, बोरसे कॉलनी, अल्हेरा परिसर, आविष्कार कॉलनी, अंजानशाह दाता सोसायटी आणि बुसरा हॉटेल परिसर अशा अनेक भागांतील नागरिक या मार्गावरून प्रवास करतात. मात्र युनिटी सर्कल परिसरात बसथांबा नसल्याने नागरिकांना दररोज मोठी गैरसोय होत आहे. बसथांबा नसल्यामुळे प्रवाशांना जबरदस्तीने रिक्षाने प्रवास करावा लागतो आणि रिक्षाचालक 80 ते 100 रुपये इतके जास्त भाडे आकारत आहेत. या दरवाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांवर आर्थिक भार पडला असून बसथांबा सुरू करण्याची मागणी अधिक तीव्र झाली आहे. निवेदनात पुढे मागणी करण्यात आली आहे की मालेगाव व चाळीसगाव मार्गावरून येणाऱ्या बससाठी युनिटी सर्कल व डी मार्ट परिसरात तातडीने बसथांबा सुरू करण्यात यावा, जेणेकरून नागरिकांना दिलासा मिळेल. निवेदन देत असताना आझाद हिंद संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रफिक शाह पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस धुळे शहर अध्यक्षा दीपा मॅडम, रफिक काझी आणि डॉक्टर पवार उपस्थित होते.
आज माजी आमदार डॉक्टर फारुख शाह साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ विभागाला आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. 100 फुटी क्रॉसिंग रस्त्याजवळ आणि युनिटी सर्कलजवळ बस थांबा येण्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही असे म्हटलेलं आहे की मुंबई महामार्गापासून डीमार्ट ते युनिटी सर्कल 19 नंबर प्रभाग क्रमांक इथे बस थांबा निर्माण करण्यात यावा, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात मानवी वस्ती आहे आणि त्या वस्तीला जे पायपीट करत यावं लागतं बसस्टँडपासून किंवा 100-150 रुपये खर्च करून घरापर्यंत यावं लागतं, ते थांबावं आणि लोकांची सोय होण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाला निवेदन दिलेलं आहे. एक युनिटी सर्कलजवळ आणि एक डी मार्टजवळ एक बस थांबा, अधिकृत बस थांबा देण्यात यावा. आज आम्ही माझ्यासोबत आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेता रफिक पठाण साहेब, डॉक्टर पवार साहेब, रफिक काझी साहेब आम्ही उपस्थित आहोत. आज त्यांनी आम्हाला निवेदनात आश्वासन दिलेलं आहे, लवकरात लवकर आम्ही तो मीटिंग करून एक समिती आमची आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा करून लवकरात लवकर तिथे अधिकृत आम्ही बस थांबा तिथे देण्यात येईल असं त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्याकडे प्रभाग क्रमांक 19 मधले रफिक शकीलभाई यांच्याकडनं एक तक्रार आलेली होती बस थांब्यासंदर्भात. आज आम्ही त्यांचा पाठपुरावा केलेला आहे. आम्ही त्यांना तिथल्या जनतेला आश्वासन करू इच्छितो की लवकरात लवकर तिथे बस थांबा येईल आणि आपली सगळ्यांची सोय होईल. धन्यवाद.